नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. तर चला, ही माहिती आपण सविस्तरपणे समजून घेऊया.
सध्या बऱ्याच महिला भगिनींना एक अडचण जाणवतीये, ती म्हणजे योजनेचे पैसे अचानक खात्यावर येणं बंद झालंय. आपल्यासोबतही असंच काही घडलंय का? तर अजिबात काळजी करू नका. यावर एक अगदी सोपा उपाय आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, अजिबात घाबरून जायचं नाहीये. ही केवळ एक तांत्रिक अडचण आहे, म्हणजे कॉम्प्युटरमधली एक छोटीशी चूक. याचा अर्थ असा मुळीच नाही की आपण योजनेसाठी अपात्र ठरलो आहोत. आपली पात्रता तशीच्या तशी पूर्णपणे कायम आहे. आपण पात्रतेचे नियम पुन्हा एकदा आठवूया. जर आपलं वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या मध्ये असेल आणि आपल्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीत नसेल, तर आपण या योजनेसाठी शंभर टक्के पात्र आहोत आणि आपली ही पात्रता कायम राहणार आहे. मग आता प्रश्न उरतो की जर आपण पात्र आहोत तर मग पैसे येणं का थांबलं? तर याचं कारण आहे अर्ज भरताना किंवा ई केवायसी करताना झालेली एक अगदी छोटीशी नकळत झालेली चूक. चला, आता आपण नेमकी ही चूक काय आहे तेच समजून घेऊया. झालंय असं की ई केवायसीची प्रक्रिया जेव्हा आपण करत होतो तेव्हा काही भगिनींकडून नकळतपणे एक चुकीचा पर्याय निवडला गेला आणि फक्त याच एका तांत्रिक चुकीमुळे आपला जो लाभ आहे तो तात्पुरता थांबवण्यात आला आहे. पण यातली सगळ्यात चांगली बातमी माहितीये काय? ही जी चूक झालीये ना, ती आपण अगदी सोप्या पद्धतीने दुरुस्त करू शकतो. हो, आणि यासाठी प्रशासनाने एक सरळ सोपी प्रक्रियासुद्धा सांगितली आहे. चला तर मग बघूया ती प्रक्रिया नेमकी आहे तरी काय. तर बघा, यासाठी आपल्याला काय करायचंय. सगळ्यात आधी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांच्याकडून एक स्वयंघोषणापत्र घ्या. ते व्यवस्थित भरा आणि त्यांच्याकडे जमा करा. बस एवढंच. यानंतर आपला अर्ज दुरुस्तीसाठी पुढे पाठवला जाईल. आहे की नाही एकदम सोपी प्रक्रिया? आणि एकदा का आपला अर्ज दुरुस्त झाला की योजनेचा जो काही लाभ थांबला होता तो पुन्हा सुरू होईल. मग आपल्या खात्यावर नियमितपणे पैसे जमा व्हायला लागतील. त्यामुळे आता खरंच चिंता करण्यासारखं काहीही राहिलेलं नाहीये.
तर मग अजिबात घाबरू नका. आजच्या आज आपल्या अंगणवाडी सेविकेला भेटा आणि ही सोपी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. आणि हो, अशाच महत्त्वाच्या आणि अचूक शासकीय माहितीसाठी आपल्या MahaTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल की कोणतीही महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत लगेच पोचेल.